चेकिंग मुळे जे रोग जातात डायबिटीज जाऊ ब्लड प्रेशर जाऊ लष्टपण ओबेसिटी हार्ट डिसीज आधी संख्या खूप वाढल्या आणि सगळे विचारता किद्या वाढल्या किद्या प्रॉब्लेम्स असतात किद्या आपण हे सगळे कितले फ्रिक्वेंटली जाता त्याचे नाव तुम्ही सोन मिटाव लावू शकता सो डायबिटीज आज पाटी ते चार पाच महिने पाटी पेपर पब्लिश झाले डायबिटीज आमच्या देशात आणि एस्पेशली गोवा एस आता डायबिटीज कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतात प्रत्येक शंभरामध्ये पंचवीस लोकांना डायबिटीज असतात तसेच ब्लड प्रेशर सुद्धा प्रत्येक इंडियन प्रत्येक शंभर लोकांमध्ये पंचवीस लोकांना ब्लड प्रेशर दुयेस असतात लठ्ठपणा जवळजवळ पाच लोकांचा एकटो भुरगा किंवा जाणतो ओबीएस किंवा ओव्हरवेट असतात आणि यामुळे

दुसरं वेरी इम्पॉर्टंट कामां गावांत सुद्धा आम्ही कितले जाता आणि कितले खाता कॉन्टिटी राईस किती चपाती किती हा सुद्धा चेंजीस जाऊ शकत किती आज साठ वर्सांचो मनीस जर बसला तर तीस वर्षां फाटी काम करता आज प्रश्न स्वतः विचारा आणि तुमचे भूगे तुमची

¡Cruz, <coughs> cruz! ह्या गावात तो संस्थापक कोण असे मेन्शन ना आय वील बी वेरी इम्प्रेस टू नो हूर शिक्षण शंभर वर्षांपैकी कृतिबा बरोबर संबंध ते पेपर सेव्हन्टीच्या मेडिकल कॉलेज आणि प्रायव्हेट

हेल्था बदल लाइफ स्टाइल बदल दुयेसा बदल खूब साल बर संग एक मेकानिकल ऑलवेज गॉन वेर देर आर बेनिफिट्स फ्रॉम समथिंग ऑलवेज आज लगे लाइफ जुटकर जाना तक के ना तीस वर्सां पी पन्ना वर्स पैली लोग क्रगल करता हा नेरूळ गावचं माझ्या गावातले लोक अजून याद झाला सिक्स्टी झाले कसे आशिया आणि तू जर तांचे एव्हरेज लाईफ पण अशी आफ्टर फिफ्टी सिक्स्टी इयर्स मोस्ट ऑफल्टी मार्टी बट अ ट्रीटमेंट फॉर Many have got stents, many have cancer, breast cancer has also increased, other cancers have also increased. But people live long. This longevity and quality of life <laughs> because of science and technology. With that, something have we have lost something. But that is always like that. Law of nature says mechanical advantage is always one. But you have to see. Should be illiterate, backward population, of oh, 60 years back, or today's advanced, well read, living with all uh, facilities. I think today's life is much better. Now, to this, if you to follow his advice, probably it will be much better. Particularly known to Pradeep. And Apart from few, many people have lived long. And this longevity is because of modern science and technology. We should be always grateful to this modern science and technology. This is what I wanted to say. This is the medical admission map. Because all our doctors and engineers have job map of stress. And job map the salary map of stress. आणि जॉबय बरो मेळो बरी सॅलरी मेळी बरी बायल मेळपाक स्ट्रेस बरी बायल मेळी जाल्यार बायल मेळ स्ट्रेस आणि बायल मायेचो स्ट्रेस सगळ्यांक स्ट्रेस चलला लाईफान सो खंय तरी एक्सरसाइज योगा मेडिटेशन ज्यो टेक्निक्स ज्यो एन्शंट टेक्निक्स आसा त्यो आमी यूज करून स्ट्रेस मॅनेजमेंट स्ट्रेस कंट्रोल करपाची जा गरज आसा चवथे एडिक्वेट स्लीप आमचे खुबशे लोक आज कसिनो किंवा टॅक्सी हातून या हॉटेल इंडस्ट्रीज असा रात्री कितल्यांक नेधता सकाळी किती उठतात कांय कंट्रोल ना टॅक्सी घेवन गेलो पावलो खंय जेवलो कांयच कोणाचो कंट्रोल ना नीत सफिशियंट जाता काय ना एटलिस्ट सात आठ कितल्यांक किल्यांक कितल्यांक किती कितल्यां उठव सुद्दां बरें घालवाची गरज आसा आणि लास्ट टोपेको आणि आल्कोहोल हिरो हातूंत सुद्दां सुद्धा चेंजीस करपाची गरज असा डाएट कंट्रोल स्लीप स्ट्रेस मेनेजमेंट आणि एडिक्शन कंट्रोल स्मोकिंग आणि पाच मुद्दे असे असा की आमच्या कंट्रोल तरी चेंजीस करू शकता वेगळी डायबिटीज प्रेशर लठ्ठपणा ही कंट्रोल करतात आणि हार्ट अटेक स्ट्रोक प्रिवंट करतात च एक काळात गाडी असा लक्झरी कोणाकडे फोन असं लक्झरी सगळ्यांकडे फोन नेशा एकट्या कोणी फोन घेतला लक्झरी झाली टीव्ही कोणाच्या घरात नशिल गावात टीव्ही आयलो ती लक्झरी झाली आता हेल्थ लक्झरी झाली आयच्या काळात आमच्या घरांत एक मनीस कितें नुसतं आसा कोण असो हेल्दी कंप्लिटली हेल्दी कसं ना सो आयच्या काळात हेल्थ हे समके लक्झरी बेजीक दिसतं बेसिक जर भर झाली जाल्यार हेल्दी आयुष्य जगपूक शकता